विनंती की आपण आदरणीय हेमंत भाऊ रासने यांचा भव्य दिव्य असा हा सत्कार या ठिकाणी आयोजित करत आहोत. आणि जय माता की जय, परमपूज्य आरकोजी महाराज की बोल भवानी की. तद्वतच मी आपले सर्व युवा समिती युवा समिती उत्कर्ष मंडळ युवा समितींना देखील विनंती करतो, व्यवस्थितरित्या सर्वांचं नाव घेतलेलं आहे. सर्वांनी ज्यांचं नाव चुकून राहिलेलं असेल त्यांनी देखील पुढे यायचं आहे. बिझनेस युवा कमिटीने देखील पुढे यायचं आहे. नानाजी वीर, संतोषजी दाभळे, जिल्हा सरचिटणीस अतुलजी घडामोडे.
सुद्धा महत्वाचा असतो.
नमस्कार. नमस्कार नमस्कार सर्वांना. ही आपल्या समाजाला जोडणारी आणि समाजाला एका वेगळ्या उंचीवर नेणारी एक संकल्पना होती. छोटीशी संकल्पना होती, पण समाजातल्या सर्व स्तरातील लोकांनी जी मदत केली, जी हेल्प केली, जी आयडिया उचलून धरली, संकल्पनेला उचलून धरलं, त्यामुळेच हा एवढा मोठा कार्यक्रम आपण आयोजित करू शकलो. मी सर्वांचे धन्यवाद मानतो, खास करून बापू आहेत, त्याच्यानंतर हेमंतजी रासने आहेत आणि पूर्ण एंटायर कासार बिझनेस मीट या सर्वांच्या प्रयत्नातून हे आपण बघतो आहोत.
सर, किती दिवस चालणार आहे हा?
हा दोन दिवस आम्ही ठरवलेला होता कार्यक्रम, पण आता लोकांच्या आग्रहास्तव आपण तिसरा दिवस वाढवायचा आम्ही विचार करतो आहोत, पंधरा तारखेपर्यंत विचार करतो आहोत.
अजून काय आव्हान करणार सर समाजासाठी?
समाजाला आपण एवढंच आवाहन करतो आहोत, समाजातील जास्तीत जास्त लोकांनी इथे प्रदर्शनाला भेट देऊन आपल्या बांधवांना मदत करावी, एवढीच एक इच्छा आहे.
आपलं नाव सर?
माझं नाव मनोज कुंभकर्ण.
बापू बापू बोला.
आज या दीपावलीनिमित्त कासार बिझनेस मीटच्या माध्यमातून हे जे स्टॉल लावण्यात आलेले, तर त्या जे कल्पना या सर्व युवकांनी मांडली आणि ती समाज बांधवांनी उचलून धरून यांनी ते स्टॉल लावले, त्यावर त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि असंच बिझनेसमध्ये येण्याकरता आणि आपल्यातले कला जे आहे, काही स्वतःचे प्रोडक्शन आहे, ते इथं सर्वांना माहीत झाले, तर यांना दीपावलीनिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांना यश मिळो ही कालिका मातेची प्रार्थना करतो.
जय कालिका, जय कालिका.
उद्घाटन माझ्या हस्ते झालं.
संकल्पना समाजाच्या वतीने राबवली गेलेली आहे. या याला चांगला प्रतिसाद मिळेल असा मला विश्वास वाटतो आणि अशा वेगळ्या वेगळ्या अभिनव उपक्रम समाजाच्या वतीने करून या फक्त कासार समाजापुरतंच नाही तर सगळ्या समाजाला बरोबर घेऊन आपण या वर्षीचा जो उपक्रम आहे तो येणाऱ्या पुढच्या वर्षी तो सर्व सर्वश्रुत आणि सर्वव्यापी करावा अशी अपेक्षा मी याकरता व्यक्त केली. आणि आज या ठिकाणी हा जो उपक्रम केला आहे या उपक्रमाला भरघोस प्रतिसाद मिळेल. अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचे अँटिक पीसेस या ठिकाणी आहेत. स्वतःच्या मेहनतीतनं आणि स्वतःच्या कर्तृत्वातनं हे वेगवेगळे आपल्याला वस्तू या ठिकाणी मिळायला बघायला मिळत आहेत. ग्राहक त्याचा नक्की फायदा करून घेतील असा मला विश्वास आहे. आपल्या माध्यमातून मी संपूर्ण संभाजीनगरमधील रहिवाशांना आव्हान करेल की दिवाळीमध्ये कासार बिझनेस मीटच्या या अनोख्या उपक्रमाला आपण नक्की भेट द्या आणि जास्तीत जास्त चांगल्या वस्तूंची खरेदी करा.
कासार बिझनेस मीटचं आयोजन केलेलं आहे. आमच्या समाजातील सर्व स्टॉल्स हे जे आहेत आमच्या समाजाचे आहेत आणि सर्वांसाठी हे प्रदर्शन आपण ओपन केलेलं आहे. ही बिझनेस मीट जी आहे ग्राहक पूर्ण आहे ठिकाणी आणि अशा प्रकारचा आयोजन महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजामध्ये पहिल्यांदाच होत आहे. संभाजीनगरमध्ये हा आम्ही पहिल्यांदाच उपक्रम केलेला आहे आणि त्याला भरघोस असा प्रतिसाद आम्हाला सर्व समाजातर्फे मिळालेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मीडियाच्या वतीने आमचा प्रचार आणि प्रसार करतात, त्याबद्दल तुमच्या सर्व प्रसार माध्यमांचं आम्ही मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी तुमचा स्टॉल आहे तुम्हाला कपड्याचा आहे, ज्वेलरीचा आहे, त्यानंतर कॉस्मेटिकचा आहे, त्यानंतर लायटर आहे, कॉस्मेटिकच्या व्यवस्था आहे,
सवय लागली, सवय लावली सगळ्यांना यांनी.
प्रत्येक प्रकारच्या या ठिकाणी काही ग्राहक या ठिकाणी या ठिकाणी येतात, भरघोस प्रतिसाद आपण सर्वजण पाहत आहात. पण हे सगळं आश्चर्य करतात आहे. प्रदर्शनामध्ये तुम्हाला वाटा आहे मीडियाचा आणि मीडियामुळे हे प्रचार पुन्हा एकदा सर्व मीडियाचा मनपूर्वक आभार.
आहे. माझे कासार समाज बिझनेस मीट या ब- अनुषंगाने तीस ते पस्तीस दुकानाचं आयोजन केलेलं आहे आणि ते खूप सुंदर रीतीने केलं आणि आज आमचा सुवर्णयोग असा समजावा लागेल की हेमंत भाऊ रासने हे आम्हाला लाभलेले आहेत आणि कार्यक्रम एकदम उत्कृष्ट पद्धतीने तयार केलेला आहे आणि खूप छान झालेला आहे. त्याबद्दल सगळ्यांचे आभारी आहे.
आज आम्ही पुण्यावरून इथे भेट द्यायला आलेलो आहोत. आमदार श्री हेमंतजी रासने यांच्याबरोबर आम्ही आम्ही कासार समाजाचे सगळे विश्वस्त यांच्याबरोबर आम्ही आलेलो आहोत. आज कासार बिझनेस मीट या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित राहिलो आहोत.
खूप छान कार्यक्रम आहे.
तुम्ही बोला.
नाही नाही.
बोलायची इच्छा आहे.
नमस्कार, मी पल्लवी ऋषिकेश तांबट, संभाजीनगरचीच आहे. सर्वप्रथम हेमंत भाऊ रासने यांचा आपल्या या संभाजीनगर नगरीमध्ये आमच्या सर्व समितीच्या वतीने मनपूर्वक खूप स्वागत आहे आणि ते आले आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आम्ही सगळ्या समितीच्या वतीने सर्व पुणेकरांचे खूप आभार मानतो. धन्यवाद.
कालिका देवी संस्थान पुणे विश्वस्त इथून हेमंत भाऊसाठी पूरग्रस्त लोकांना निधी वाटप करण्यासाठी अ, पाथर्डी, अ, अहिल्यानगर, अ, शिरूर कासार, खरवंडी, अ, पैठण आणि इथे बिझनेस मीट या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलो आहोत. धन्यवाद.